नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
panvel येथील D D Vispute college of pharmacy and research centre येथे महाराष्ट्र राज्य pharmacy council, I P A, Raigad chemist and distributors association Raigad यांच्या वतीने जागतिक फार्मासिस्ट दिन बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. या समारंभाला साहेबराव साळुंखे अध्यक्षस्थानी लाभले. या निमित्त फार्मासिस्टच्या विकसित होत असलेल्या जबाबदाऱ्या आणि महत्त्व या विषयावर एक प्रबोधनात्मक सत्र आयोजित केले. प्रसाद दानवे सरांनी औषध उद्योगाचा सार्वजनिक आरोग्यावर होणारा परिणाम याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष धनराज विस्पुते, लीलाधर पाटील, संतोष कुमार घोडिंदे, प्राचार्य डॉक्टर आशिष जैन आदी उपस्थित होते. या चर्चासत्रानंतर महाविद्यालयाने फार्मासिस्ट रॅलीचे आयोजन केले, ज्यात प्रमुख पाहुण्यांसह सर्व विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी सहभागी झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी ड्रग व्यसन आणि स्व औषध यांच्याशी संबंधित सामान्य समस्यांचे चित्रण या संदर्भात पथनाट्य सादर केले.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.